हर हर महादेव. पतीच्या दीर्घायुष्यासाठी, कुटुंबाच्या प्रगतीसाठी आणि समृद्धीसाठी हरतालिकेचा व्रत खूप महत्त्वाचं आहे. हरतालिकेचं व्रत हे कठीण व्रतापैकी एक समजलं जातं. या दिवशी विवाहित महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी पाणी आणि अन्नाशिवाय हा उपवास करत असतात. अविवाहित मुली देखील हे व्रत करत असतात. असं मानलं जातं की भगवान शिव आणि माता पार्वतीच्या कृपेने अविवाहित मुलींना देखील योग्य वर मिळतो. अविवाहित मुली चांगला वर मिळावा म्हणून या दिवशी उपवास करत असतात. यावर्षी हरतालिकेच्या पूजेचा मुहूर्त सव्वीस ऑगस्ट रोजी हरतालिका साजरी केली जाणार आहे आणि हरतालिकेचं पूजेचा शुभ मुहूर्त सव्वीस ऑगस्टला पाच वाजून छप्पन मिनिटांनी ते आठ वाजून आठ वाजून एकतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. पहा, हरतालिकेची तृतीया तिथी पंचवीस ऑगस्टला दुपारी बारा वाजून चोपन्न मिनिटांनी सुरू होईल आणि सव्वीस मिनिटांनी दुपारी एक वाजून चोपन्न मिनिटांनी संपेल. अशा अशा जर का जर तुम्ही हरतालिकेची पूजा शुभ मुहूर्तावर करायची असेल तर सव्वीस ऑगस्टच तुम्हाला सकाळी पाच वाजून छप्पन मिनिटापासून ते आठ वाजून एकतीस मिनिटापर्यंत पूजेचा शुभ मुहूर्त यावेळी तुम्ही पूजा करू शकता. तसं पाहिलं तर सव्वीस ऑगस्टला तुम्ही संपूर्ण दिवसभरामध्ये ही पूजा वेळेनुसार तुम्ही करू शकता आणि तुम्ही ही पूजा सकाळी करू शकता. त्याचप्रमाणे प्रमाणे प्रदोष काळामध्ये देखील हे व्रत तुम्ही करू शकता. पूजा सकाळी करता येणार नाही आणि प्रदोष काळामध्ये पूजा केली तर चालेल, कारण महादेवाची पूजा करण्याचा वेळ हा प्रदोष काळच आहे. याच त्याचप्रमाणे ही पूजा आपल्याला संपूर्ण दिवसभर तशीच ठेवायची असते आणि दुसऱ्या दिवशी ही सकाळी उत्तर पूजा करून ही उच उचलायची असते. काही ठिकाणी गणपती बाप्पाची स्थापना केल्यावर पूजा उचलली जाते. हा उपवास दिवसभर करायचा असतो आणि दुसऱ्या दिवशी हा उपवास आपल्याला गणपती बाप्पाची स्थापना झाल्यावर सोडायचा असतो. या दिवशी भगवान शिवाने देवी पार्वतीला पत्नी म्हणून स्वीकारले होते. त्यामुळे विवाहित महिला महिलांसाठी हे व्रत खूप महत्त्वाचं मानलं जातं. हरतालिकेचं व्रत हे शंकर आणि पार्वतीला समर्पित आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हरतालिकेची पूजा मांडणी अतिशय साध्या सोप्या पद्धतीने कशी करायची हे आज आपण बघणार आहोत. याशिवाय ज्याच्याकडे हरतालिके हरतालिकेची सखी पार्वतीची मूर्ती नाही आणि देखील अतिशय नाही देखील तरी पण साध्या सोप्या पद्धतीने हरतालिकेचे शास्त्रोक्त पद्धतीने हे व्रत कसं करावं, पूजा मांडणी कशी करावी आणि कोणते नियम पाळावेत हे आज आपण बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. पूजेच्या पूजेच्या साहित्यामध्ये आपल्याला वाळू घ्यायची आहे. शिवलिंग बनवण्यासाठी जर तुम्हाला वा वाळू जर भेटली नाही तर तुम्ही मा माती देखील घेऊ शकता. स्वच्छ पाणी घ्यायचं आणि एक कापसासारखं वस्त्र घ्यायचं आहे. त्या तर सखी पार्वतीसाठी, गणपतीसाठी रंगीत वस्त्र, महादेवांसाठी आपलं पांढरं वस्त्र घ्यायचं आहे. निरंजन घ्यायचं आहे, तामण घ्यायचं आहे. यानंतर गणपती बाप्पा म्हणून सुपारी घ्यायची आहे, ओटीचं साहित्य घ्यायचं आहे, ब्लाऊज पीस, नारळ, यानंतर ओटीचं साहित्य, तुपाचं निरंजन घ्यायचं आहे. पत्रीमध्ये सोळा पत्रे घेतल्या जातात. त्यामध्ये तुम्ही बेलपत्र, दुर्वा, आघाडा, आंब्याची पानं व इतर झाडांच्या फुला फळांच्या झाडांच्या पत्रे घेऊ शकता. फुले घ्यायची आहेत आणि यानंतर आपल्याला पांढरे तांदूळ लागणार आहे, सौभाग्यवान लागणार आहे. कापूर आरती करण्यासाठी हळदी, कुंकू, बुक्का, गुलाल, प्रसादासाठी तुम्हाला नैवेद्य, फळे किंवा ड्रायफ्रूट्स किंवा दूध, साखर किंवा खडी साखरेचा नैवेद्य तुम्ही ठेवू शकता. ओटीचं साहित्य घ्यायचं आहे, पंचामृत, स्वच्छ पाणी, अगदी अगरबत्ती घ्यायची आहे. त्यानंतर सर्वात आधी ज्या ज्या ठिकाणी तुम्ही पूजा मांडणी करणार आहात ती जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. ती जागा त्या जागेवर छोटीशी रांगोळी काढून त्यावरती छोटीशी रांगोळी काढून त्यावरती आपलं हळदी कुंकू व्हायचं आहे. एक फूल व्हायचं आहे. भूमीला नमस्कार करून घ्यायचा आहे. त्यानंतर पूजेला सुरुवात करायची आहे. पूजेला सुरुवात करत असताना स्वतःला सर्वात आधी आपल्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला आचमन करून घ्यायचं आहे. आचमन करत असताना डाव्या डाव्या हाताने आपल्याला उजव्या हातामध्ये पाच वेळा पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये पहिल्यांदा पाणी घ्यायचं आहे, ते प्यायचं आहे आणि म्हणायचं आहे ओम कृष्णाय नमः. त्यानंतर पाणी घ्यायचं आहे, ओम माधवाय नमः. त्यानंतर ते पाणी प्यायचं आहे. त्यानंतर ते पाणी घ्यायचं आहे, ओम केशवाय नमः. त्यानंतर ते पाणी प्यायचं, त्यानंतर पाणी घ्यायचं आणि नंतर म्हणायचं आहे की ओम नारायणाय नमः ओम. त्यानंतर ते पाणी प्यायचं आहे. आपण ते पाणी घेणार आहोत. ओम विष्णवे नमः म्हणायचं, ते पाणी तामणामध्ये सोडायचं आहे. असं पाच वेळा आपल्याला करायचं आहे. त्यानंतर आपल्याला संकल्प घ्यायचा आहे की संकल्प घेत असताना आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये पळीभर पाणी घ्यायचं आहे, हळदी कुंकू अक्षता फूल घ्यायचं आहे. त्यानंतर आपलं संपूर्ण नाव सांगायचं आहे, गोम गोत्र सांगायचं आहे, हे व्रत कशासाठी करत आहात हे सांगायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे फूल हे पाणी एका तामणामध्ये सोडायचं आहे आणि अशा पद्धतीने आपण संकल्प करायचा आहे. त्यानंतर न संकल्प करायचा आहे, नमस्कार करायचा आहे आणि आपल्या पूजेला सुरुवात करायची आहे. आपण ही हरतालिकेची पूजा जे व्रत करतो त्या काही मुली मासिक धर्म आल्या आल्यानंतर या हरतालिकेच्या व्रताला सुरुवात करत असतात, तर काही महिलासुद्धा लग्न झाल्यानंतर या व्रताला सुरुवात करतात. काही जण लग्नाच्या अगोदर देखील या व्रताला सुरुवात करतात, परंतु हे व्रत एकदा केल्यानंतर आजन्म केलं जातं. त्यासाठी आपल्याला या व्रताची सुरुवात कराय करत असताना संकल्प घ्यायचा आहे असतो. आपण या अगोदर प्रत्येक वर्षी संकल्प घेऊ स शकता किंवा तुम्ही कोणी हे व्रत या अगोदर संकल्प घेतला असेल तरी देखील तुम्हाला प्रत्येक वर्षी उपवास करत असताना पूजा मांडणी करण्याचा अगोदर अशा कशा अशा प्रकारे आपल्याला आचमन करायचं आहे. आपल्याला संकल्प अवश्य करायचा आहे. तुम्ही पाट किंवा चौरंग मांडायचा आहे, त्यावरील गंगाजळ शिंपडून स्वच्छ करून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला त्यावरती महादेवाची पिंड बनवून घ्यायची. तर बऱ्याचदा जणांना प्रश्न असा येतो की पिंड बनवणे आवश्यक आहे का? तर हो, प्रत्येकाने महादेवाची पिंड बनवण्यासाठी प्रत्येकाने महादेवाची पिंड बनवायचीच आहे. पिंड बनवल्याशिवाय व्रत पूर्णच होत नाही. महादेवाची पिंड बनवत असताना ती वाळूची बनवली जाते, तर प्रत्येकाला वाळू भेटेल असं नाही, तर त्यांनी काही जण भेटत नाही, तर त्यांनी घरातील आपल्या झाडाच्या कुंडीमधील जी काही माती असते ती घेऊन तुम्ही देखील शिवलिंग बनवू शकता. शिवलिंग बनवण्यासाठी जी माती घेणार आहात तर ती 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 माती आपल्याला तेवढी तुळशीमधली घ्यायची नाही, इतर कुठल्याही झाडामधली चालेल. कुंडी किंवा वेगळी माती तुम्ही घेऊन त्याने देखील शिवलिंग बनवू शकता. शिवलिंग बनवण्यासाठी आपण जी काही वाळू घेतलेली आहे तर ती स्वच्छ जा धुवून घ्यायची आहे आणि त्याने आपलं आपल्याला शिवलिंग बनवून घ्यायचं आहे.
तर इथे आपण शिवलिंग त्यानंतर सखी पार्वती बनवणार आहोत. तर पार्वती माताने हे जे व्रत केलं, मानाने हे व्रत आहे तर त्या आपल्या सखीबरोबर केलं होतं. त्यासाठी आपल्याला पाच बनवायचे आहेत आणि एक एका बाजूला चार सख्या आणि माता पार्वती एक एका बाजूला अशी आणि एक शिवलिंग अशी आपण वाळूची प्रतिमा बनवून घ्यायची आहे. यानंतर स्क्रीनवर पाहायला मिळेल. आता पूजेला सुरुवात करूया आणि एका विड्याच्या पानावरती थोड्याशा अक्षदा ठेवून अक्षदा आसन देऊन हळदी कुंकू त्यावरती तुपाचं निरंजन लावून घ्यायचं आहे. त्यानंतर प्रज्वलित करून घ्यायचं आहे. हळदी कुंकू फूल अक्षता वाहून नमस्कार करून घ्यायचा. त्यानंतर आपण गणपती बाप्पाचे पूजन करून घेणार आहोत. गणपती बाप्पाचे पूजन करत असताना एका तामणामध्ये थोड्याशा अक्षता घेऊन त्याच्यावरती गणपतीची स्थापना करावी. तुमच्याकडे जर घरामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती असेल तर पूजेमध्ये मांडणार असेल तर त्या मूर्तीचे देखील आपण अभिषेक करू शकता. तुम्हाला जर नसेल मांडायचे तर अशा प्रकारे सुपारी घेऊन देखील पूजा करू शकता. सर्वात आधी गणपती बाप्पावरती पाच फळांनी स्वच्छ पाण्याने पाच फळ्याने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर पाच फळ्या पंचामृत अभिषेक करायचा आहे. यानंतर पुन्हा पाच फळ्याने आपल्याला स्वच्छ पाण्याने अभिषेक करायचा आहे. यानंतर पंचामृताने अभिषेक करणं शक्य नसेल तर शव तुम्ही ते करू शकता. शेवटच्या पळीमध्ये आपल्याला हळदी कुंकू, थोड्या अक्षदा, थोड्याशा फुलांच्या पाकळ्या घालायच्या आहेत आणि त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पावरती अभिषेक करायचा आहे. गंधोदक स्नानम समर्पयामी असं सुद्धा बोलायचं आहे. सम पुन्हा एकदा आपल्याला स्वच्छ पाण्याने आपल्याला सुपारी स्वच्छ करून घ्यायची आहे आणि गणपती बाप्पाची पूजा करायची आहे. ओम गंग गणपतये नमः, ओम गंग गणपतये नमः या मंत्राचा जप करावा. गणपती बाप्पाच्या पूजेने सुरुवात केल्यानंतर आपली जी पूजा आहे तर ती पूजा निर्विघ्नपणे पार पडावी. यानंतर सुपारी स्वच्छ करून घ्यायची. दोन विड्याची पाने घेतली आहे, त्यावरती अक्षदा घालायची आहे, हळदी कुंकू व्हायचं आहे आणि त्यावरती आपल्याला सुपारी ठेवायची आहे. सुपारी स्वरूप गणपती बाप्पाची स्थापना आपल्याला पूजेमध्ये करायची आहे. गणपती बाप्पाला हळदी हळदी कुंकू अक्षदा व्हायचं आहे. कापसासारखं वस्त्र व्हायचं, अक्षता फुलं दुर्वा वाहून घ्यायचं आहे. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. हरतालिकेच्या व्रताचा व्रताच्या दिवशी गणपती बाप्पाची स्थापना घरोघरी होत असते. घरोघरी गणपती बाप्पा येतात. त्यासाठी आपल्याला या दिवसापासून गणपती बाप्पाची सेवा करायला सुरुवात करायची आहे. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवलेला आहे. तर या उपवासाला काही जण गौरीचा उपवास असं देखील म्हणतात. तर तुमच्या भाग भागामध्ये गौरीचा उपवास म्हणून हा जर करत असेल तर हरतालिकेचा उपवास धरत असाल तर अशा प्रकारे तुम्ही पूजा नक्की करा. ही पूजा दिसायला दिसायला अवघड असली तरी अतिशय साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला मी सांगितलेली आहे. फक्त उपवास करण्यापेक्षा या उपवासासोबत आपण पूजा मांडणी केली तर ते व्रत पूर्ण होत असतं. त्या उपवासा उपवासाचं आपल्याला संपूर्ण फळ मिळत असतं. यानंतर आपण या ज्या सखी आणि पार्वती ठेवलेल्या आहेत तर त्या सखी आणि पार्वतीला देखील आपण हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे वाहायचं आहे. तर मातीच्या किंवा वाळूच्या आपण ज्या मूर्त्या केलेल्या आहेत त्या पा पाच सखीच्या आणि एक पार्वतीची मूर्ती आपल्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. हळदी कुंकू अक्षदा व्हायचा आणि अनामिका बोटाने त्यांची पूजा करायची आहे. अनामिकाच्या शेजारच्या बोट अशा या तीन बोटाचा वापरून आपल्याला हळदी कुंकू घेऊन त्यावरती व्हायचं आहे. त्यानंतर सखी पार्वतीला रंगीत कापसाचं वस्त्र घालायचं आहे. त्यानंतर आपल्याला अक्ष अखंड अक्षता व्हायच्या आहे. त्या पूजेमध्ये घेतलेल्या ज्या अक्षता आहेत तर त्या अखंड असाव्या. तर त्यासाठी आपण जे तांदूळ घेणार आहोत ते तांदूळ तुटलेले कुटलेले नसावेत. आपल्याला पूजेमध्ये अखंड तांदूळ वापरायचे आहेत, तुटलेले तांदूळ वापरायचे नाही. त्यानंतर आपल्याला सखी पार्वतीला फुलं वाहून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला एक दोन विडा मांडायचा आहे. तर ते विडे मांडत असताना जोडपान घ्यायचं आहे. विड्याचे विड्याचे दोन विडे मांड मांडत आहे तर काही ठिकाणी पाच विडे मांडले जातात. तर दोन विडे मांडले तर देखील चालतात, एक सखी पार्वतीचा आणि एक गणपतीचा. आपण दोन विडे मांडायचे आहे. दोन विड्याची पाने घ्यायची आहे. त्यावर खारी, खोबरं, हळकुंड, सुपारी घ्यायचं आहे आणि नाणं अशा प अशा पाच वस्तू आपण विड्यावरती मांडून घ्यायचं आहे. यावरती हळदी कुंकू देखील व्हायचं आहे, फुलं व्हायची आहेत, थोड्याशा अक्षता देखील व्हायच्या आहेत. यानंतर आपल्याला विड्यावरती काही कमी असेल तर ती देखील पूर्ण होते, कारण की अक्षदा अखंड मानलं जातं. त्यानंतर सौभाग्य त्यानंतर पार्वती माताला सौभाग्यवान आपण अर्पण करायचं आहे. सौभाग्यवान अर्पण करत असताना तुमच्याकडे जर विकत घेतलेला तुम्ही सौभाग्यवान विकत अर्पण करत असाल तर ते नक्की अर्पण करू शकता. घरातीलच तुम्ही हिरव्या बांगड्या, कुंकू, मणी, मंगळसूत्र हे सगळं तुम्ही अर्पण करू शकता. घरातील तुमच्याकडे हिरव्या बांगड्या असतील, म मणी मंगळसूत्र असेल, मेहंदी कोन असेल, नेलपेंट असेल, कंगवा असेल, सौभाग्यवान देखील असेल किंवा तुम्ही एखाद्या कवरमध्ये किंवा बॉक्समध्ये घालून ते देखील अर्पण करू शकता. तर त्यानंतर सौभाग्यवान जे आहे ते आपल्याला वाहिलं आहे, त्यावरती हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला महादेवाची पूजा करायची. महादेवाची पूजा आपण जे वाळूचं शिवलिंग बनवलेलं आहे त्याची पूजा करायची आहे. तर त्या त्याच्यासाठी आपल्याला अगदी अर्धा चमचा पाणी व महादेवाच्या पिंडीवरती वाहायचं. त्यानंतर आपल्याला अर्धा चमचा पंचामृत, अर्धा चमचा व्हायचा आहे. त्यानंतर कापसाचं वस्त्र आपल्याला अर्पण करायचं आहे. त्यानंतर महादेवाला आपण व्हायचं आहे. त्यानंतर गुलाल व्हायचा आहे. यानंतर भस्म देखील आपल्याला अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर अखंड पांढरे तांदूळ आपल्याला व्हायचे आहेत. कापसाचं वस्त्र किंवा तांदूळ वाहत असताना ते पांढरे असावेत, हळदी कुंकवाने रंगवलेले किंवा रंगीत तांदूळ नसावेत. कापसाचे वस्त्र वाहू नयेत, रंगीत कापसाचे वस्त्र वाहू नये. त्यानंतर फुलं व्हायचं आहे. यानंतर आपल्याला महादेवाची पिंडीवरती बेलपत्र अर्पण करायचं आहे. हे बेलपत्र अर्पण करताना करत असताना कडेची गाठ आपल्याला काढून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला बेलपत्र अर्पण करायचं आहे. आपण पत्री कोणत्या घ्या घ्याव्यात असा देखील प्रश्न बऱ्याच जणांच्या मनामध्ये येतो. हरतालिकेच्या पूजा करत असताना महादेवाच्या पिंडीवरती सोळा प्रकारच्या पत्री वाहिल्या जातात. त्याचा क्रम असा आहे की बेल, आघाडा, मधुमालती, दुर्वा, चाफा, कनेर, बोर, रुई, तुळस, आंबा, डाळिंब, धोतर अशी दवना, बकुळ, अशोकाची पाने यामधले जर तुम्हाला ज्या पत्री तुम्हाला अवेलेबल होत असतील किंवा ज्या तुम्हाला आण आणणं शक्य होईल त्या पत्री तुम्ही अगोदर जुळवून ठेवायच्या आहेत. पण त्या आधी तुम्हाला जर सोळा पत्री हां सोळा पत्री जर मिळवायच्या मिळव मिळल्या नसतील तर तुम्ही बेलपत्र त्यानंतर तुम्ही त्यामध्ये घेऊ शकता. दुर्वा, आघाडा देखील आपण सहज मिळून जातो. त्यानंतर आंब्याची पाने तुम्ही घेऊ शकता आणि इतर तुम्ही फ फळं सा फुलं झाडांची मिळून तुम्ही सोळा पत्री घेऊ शकता आणि त्या पत्री तुम्हाला महादेवाच्या पिंडीवरती अर्पण करायच्या आहेत. पूजा करत असताना मनामध्ये ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे किंवा महामृत्युंजय मंत्राचा जप करू शकता. कोणतीही पूजा मुक्याने करू नये. पूजा करताना आपले मनोमन आपण जे पूजा करत आहे त्या त्याच्यामध्ये देवी देवताचा आपण मंत्र जप केला पाहिजे. आपल्या मनामध्ये दुसरे कोणतेही विचार येत नाही. त्यासाठी पूजा करत असताना त्या देवी देवताचा मंत्राचा जप तुम्ही पूजा करू करू शकता आणि त्यानंतर नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही खडी साखरेचा, फळांचा आणि नैवेद्य दाखवू शकता. यानंतर आपल्याला माती माता पार्वतीची ओटी भरून घ्यायची आहे. मंगळवार देखील आहे आणि हरतालिकेचं व्रत देखील आहे. अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी प्रत्येक सुवासिनींनी या दिवशी माता पार्वतीची ओटी अवश्य भरावी. यासाठी ब्लाऊज पीस घ्यायचा आहे. त्यानंतर पाच वेळा आपण तांदूळ अर्पण करायचं. यानंतर त्यांच्यावरती ओटीचं साहित्य खारीक, त्यानंतर सुपारी, हळकुंड, खोबऱ्याचा तुकडा, एक नाणं घ्यायचा आहे आणि या त्यानंतर आपण त्यावरती श्रीफळ म्हणजे नारळ ठेवावा. हळदी कुंकू व्हायचं आहे. तुम्ही एखादा फळ फुलांचा गजरा देखील त्यावरती ठेवू शकता. यानंतर ही ओटी आपल्याला छातीसमोर ठेवून उभा राहायचा आहे आणि त्यानंतर माता पार्वतीला ही आपण ओटी अर्पण करायची आहे. धूप दीप दाखवून घ्यायचा. त्यानंतर आपल्याला महादेवाला कर्पूर आरती ही खूप प्रिय आहे. या दिवशी कापूर आरती नक्की करा. यानंतर तुम्हाला महादेवाची आरती म्हणायची आहे. हरतालिकेची देखील आरती या दिवशी तुम्हाला अवश्य म्हणायची आहे. हरतालिकेची आरती कथा पुढील व्हिडिओमध्ये येईल. आता दुसऱ्या दिवशी याचं विसर्जन कसं करायचं, त्यावेळी तुम्ही वाळू असेल तर ती वाळू पाण्यामध्ये विसर्जित करू शकता किंवा एखाद्या झाडाखाली विसर्जित करू शकता. फुले पाने देखील एखाद्या झाडाखाली किंवा निर्माल्यामध्ये तुम्ही टाकू शकता आणि जी ओटी आहे ती एखाद्या मंदिरामध्ये किंवा देवीला किंवा एखाद्या सुवासिनीला ती ओटी तुम्ही देऊ शकता. अशा प्रकारे साध्या सोप्या पद्धतीने हरतालिकेची पूजा तुम्हाला करायची आहे. आणि हरतालिकेची पूजा करत असताना दिवसभर उपवास करायचे तर पूजा कधी करावी? सकाळी आपल्याला हा पूजा करायची. शुभ मुहूर्त व्हिडिओच्या शु सुरुवातीला सांगितलेला आहे. तर ते ज्यांना शक्य नाही झाले तर त्यांनी दिवसभरामध्ये कधीही करा. ही पूजा केल्यानंतर तुम्हाला जेवायचं आहे, तोपर्यंत अन्न ग्रहण करू नये. हा उपवास करत असताना शक्यतो निर्जली उपवासच केला जातो, परंतु ज्यांना शक्य नाही तर त्या स्त्रियांनी दूध फळे खाऊ शकतात तरी देखील चालेल. परंतु उपवासामध्ये वरीचे तांदूळ खाल्ले जात नाहीत. काही ठिकाणी तिखट मीठ देखील खाल्लं जात नाही. भगवान शंकराचा उपवास असल्यामुळे खरे तर गोड पदार्थ उपवासाला खावे. भगर आणि मीठ चालत नाही, पण जर मीठ टाकायचं असेल तर सेंधव मीठ उपवासाचेच वापरा. तर तुम्हाला तुमच्या भागामध्ये काही पद्धतीने अशा कशा पद्धतीने करू शकता ते तुम्ही त्या पद्धतीने करा. तुमच्या तब्येतीला स सांभाळून करा. जे सहन होईल ते तुम्ही उपवास करू शकता. हा उपवास आपल्याला दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे गणेश चतुर्थीच्या दिवशी सोडायचा आहे. या दिवशी संध्याकाळी आपल्याला हा उपवास सोडता येणार नाही. ज्यांना मासिक धर्म असेल, सूतक असेल तर अशा पद अशाने हा उपवास करू नये, पूजा मात्र करू नये.
उपवास करावा, पूजा मात्र करू नये. या दिवशी आपल्याला क्रोध करायचा नाही. हे व्रत करत असताना या व्रतामध्ये दरम्यान ईर्ष्या क्रोधापासून दूर राहायचं आणि या दिवशी कोणाचाही अपमान करू नये. वयस्कर तर लोकांचा कधीच अपमान करू नये, परंतु या दिवशी चुकूनही वडीलधाऱ्या माणसांचा अपमान करू नये. कोणाचंही मन दुखावेल असं आपण वागू नये. तोंडातून अपशब्द काढू नये. शक्य असल्यास कमीच बोलावे. या व्रतामध्ये दरम्यान झोपणं देखील योग्य नाही. तर दिवसामध्ये आपल्याला झोपायचं नाही. काही जण रात्री देखील जागरण करतात, भजन कीर्तन करतात. हे आपल्याला शक्य नसेल तर निदान आपल्याला दिवसा तरी झोपायचं नाही. दिवसभर नामस्मरण करायचं आहे. व्रत पतीच्या दीर्घायुष्यासाठी करत असतात तर त्यासाठी नवऱ्याशी भांडण व्रा व्रत भांडण वाद टाळावे. नवऱ्याशी नवऱ्याशी चुकीची वागणूक ठेवल्यास व्रत तरी कसं पूर्ण होणार? यासाठी आपल्याला नवऱ्याशी प्रेमाने राहायचं आहे. असे काही नियम पाळून आपण हरतालिकेचे व्रत अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण करायचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये बरीच अशी माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही नक्की शे शेअर करा आणि व्हिडिओला एक अवल लाईक अवश्य द्या आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.